महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना धमक्या, उमेदवार जयश्री शेळके यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले निवेदन. बुलढाणा विधानसभेत महाविकास आघाडीच्या प्रचारात सहभागी झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात असून पोलीस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी आज बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन उमेदवार जयश्री शेळके, आमदार धीरज लिंगाडे व इतर पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचं उद्या मतमोजणी आहे. या मतमोजणीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं आम्हाला सांगण्यात आलं की प्रचाराच्या दरम्यान अं, बऱ्याचशा आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना अं, प्रतिस्पर्धीकडनं फोन आले, धमकवण्यात आले. अशा पद्धतीचे हे वातावरण अं, या ठिकाणी आहे. त्यामुळं उद्या मतमोजणीच्या वेळेस कुठलीही अनुचित घटना अं, घडू नये म्हणून अं, या ठिकाणी आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन या ठिकाणी दिलंय आणि शांततेमध्ये उद्या मतदान अं, मोजणीची प्रक्रिया पार पडावी यासाठी आम्ही निवेदन यांना दिलेलं आहे.
का धमकावण्यात आलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
आणि आता आमचे महाविकास आघाडीचे जे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्यांचं हे कामच आहे ना. प्रत्येकाने आपल्या आपल्या पक्षाचं काम करणं हे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची अं, कर्तव्य आहे किंवा जबाबदारी आहे. त्यामुळं कशासाठी धमकावला हा विषय काही सांगण्यासारखा नाहीये. ही एक प्रवृत्ती आहे.
कोणाकडून धमक्या घेतात?
आता धमक्या अं, प्रतिस्पर्धीकडनंच येत होत्या, की असं करू नका, हे करू नका, ते करू नका. त्यामुळं आम्हाला शांततेच्या मार्गाने हे सगळं आम्ही करायचं आहे. महाविकास आघाडी नेहमीच शांततेच्या मार्गाने आम्ही वागणारे लोक आहोत आणि या बुलढाणा शहराचं आणि मतदारसंघामध्ये शांतता राहावी याकरिता आम्ही आज या ठिकाणी सर्वजण आलो- येऊन निवेदन दिलेलं आहे.
अ, उद्या मतमोजणी आहे आणि अ, मतदानाच्या दिवशीपासून तर अ, आजच्या दिवसापर्यंतही अ, विरोधकांकडून आमच्या महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना फोनद्वारे धमकावण्याचे प्रकार, दबाव टाकण्याचे प्रकार सुरू आहेत. खरं म्हणजे हा हास्यास्पद प्रकार आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे त्यांच्या पक्षाचंच काम करत असताना त्यांना त्यापासून रोखणे आणि तो दबाव टाकण्याचा प्रयत्न करणे हा सगळा केविलवाना प्रयत्न प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून केला गेलाय. आणि उद्याचं मतमोजणीच्या दिवशी सुद्धा अशा अ, कदाचित पराभवानंतरची मनस्थिती त्यांची लक्षात घेता ते आणखी काही अ, ते आणि त्यांचे सहकारी, त्यांचे कार्यकर्ते असे अ, प्रकार करू शकतात. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातलं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये शांततेच्या वातावरणामध्ये मतमोजणी झाली पाहिजे. त्यासाठी उद्याच्या मतमोजणीसाठी पोलीस बंदोबस्त हा चांगला ठेवला पाहिजे. त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरे हे सगळीकडे मतमोजणीच्या ठिकाणी आणि परिसरामध्ये असले पाहिजे. ही मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आपण विजयी रॅलीसाठी परवानगी मागितली चर्चा.
नाही, परवानगी कुठलीही आम्ही रॅलीसाठी मागितलेली नाही, अ, पण नक्कीच आम्हाला विश्वास आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये अ, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि मशाल पेटणार आहे.
दरम्यानच्या काळात जे आमदार संजय गायकवाड आहेत, त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे जिल्हा पोलीस अधीक्षकांना, त्याच्यात तुमचं नाव आहे. तुमका तुम्हाला धमकावण्याचा प्रकार सुरू आहे का?
नाही, अशा धमक्याला आम्ही घाबरत नाही, उलट तेच आम्हाला घाबरतात. त्यांच्या धमक्याला भीक घालणारे हे आम्ही काही महाविकास आघाडीचं कोणीच नाहीये. फक्त बुलढाणा हे शहर शांत राहिलं पाहिजे. आम्ही शांतप्रिय लोकांसोबत राहतो, त्यामुळं आमचं त्यांना आव्हान आहे की ह्या ज्या पोकळ धमक्या ज्या तुम्ही फोनवर देतात, याच्यावर देतात, त्याच्यावर देतात, हे करणं बंद करा. कारण की आता कोणताही दिवा हा विजाच्या अगोदर जास्त फडफड करत असतो, त्याच्यामुळं हा त्यांचा शेवटचा प्रयत्न आहे. परंतु मतपेटीत सर्व भविष्य बंद झालेलं आहे. बुलढाणा विधानसभेतल्या सर्व लोकांनी ठरवलेलं आहे की माननीय जयश्रीताईंना विजयी करायचंय, परंतु आपलं शहर शांत राहणार नाही याची ते काळजी घेतात नेहमी. परंतु आम्ही त्याच्या विरुद्ध ही काळजी घेऊ की बुलढाणा शहर शांत राहिलं पाहिजे.
धमकवण्याचा प्रयत्न का केला असावा?
कालच्या मतदान प्रक्रियेत काही अं, वाद विवाद अनावर?
नाही नाही त्या दरम्यान त्यांनी बऱ्याचशा गोष्टी करायचा प्रयत्न केला, बूथ लागू देणार नाही, काही नाही. परंतु बुलढाणा शहरामध्येच नव्हे तर पूर्ण बुलढाणा विधानसभेत प्रत्येक ठिकाणी बूथ लागला. येऊन तिथं त्यांच्या घराजवळ सुद्धा बूथ लागलेला आहे. त्यांनी जे धमक्या देऊन किंवा हे देऊन लोक उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या रणरागिणी काही घाबरल्या नाही. त्यांच्या चौकात त्यांच्या घराजवळ सुद्धा आम्ही बूथ लावून दाखवला. हाच आमचा विजय.
धमकाव देण्याचा का नेमका प्रयत्न केला असेल त्यांनी?
त्यांचं राजकारणच पूर्वीपासून धमक्याचं आहे. मी त्यांच्या सोबतच होतो आणि त्यांचं जेपर्यंत आतापर्यंत जे चाललं ते धमकीवरच चाललं. त्यांनी कदाचित हात जोडून लोकांना विनंती केली असती तर लोकांनी, मतदारांनी त्यांना परत चान्स दिला असता, परंतु या धमक्यालाच कटाळून त्यांचा आता डब्बा गोल झालेला आहे.